माढा लोकसभा मतदारसंघासंदर्भात जनरल निरीक्षक रूपाली ठाकूर यांनी माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण कक्षाला भेट देऊन पाहणी केली.
माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवारांच्या मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातील जाहिराती, पेड न्यूजच्या नोंदी जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीनं व्यवस्थितपणे ठेवून त्याबाबतचा अहवाल खर्च समितीस नियमितपणे सादर करण्यात यावा, अशा सूचना माढा लोकसभा निवडणुकीच्या जनरल निरीक्षक रूपाली ठाकूर यांनी केला आहे. माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत जिल्हा माहिती कार्यालयामधील जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण कक्षाला माढा लोकसभा निवडणुकीच्या जनरल निरीक्षक रूपाली ठाकूर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी समितीचे सदस्य आणि सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, संपर्क अधिकारी तथा लघु पाटबंधारेचे कार्यकारी अभियंता स्नेहलता गावडे, डॉक्टर श्रीराम राऊत, अंबादास यादव, रफिक शेख, सचिन सोनवणे, गणेश बिराजदार आदी उपस्थित होते.